पहिली संधी कुठे मिळाली तुम्हाला?
अभिनयाचं म्हणाल तर हास्यजत्रा ही माझी पहिली संधी आहे.
हं.
आम्हाला 2018 साली ऑडिशनसाठी कॉल आला होता.
हं. हं.
विनायक पुरुषोत्तम जे हास्यजत्रेचे एक उत्तम लेखक आहेत, वन ऑफ the, तर ते तेव्हा असिस्टंट डिरेक्टर होते पहिल्या सीझनला हास्यजत्रेच्या, आणि ते प्रथमेशचे मित्र.
हं, हं. बरोबर.
तर त्यांनी असं फोन केला होता की ऑडिशन द्यायला आवडेल का किंवा ऑडिशन द्यायला जमेल का. तर आमचं ते आपसूक हो झालं आणि नेमका प्रथमेश पण येणार होता, मी पण येणार होतो.
हं.
मग प्रथमेश आणि आमचं ठरलं की आपण दोघं चाललोय तर एकटं एकटं काहीतरी करण्यापेक्षा दोघे एकत्र करूया, जे आपलं ट्युनिंग आहे इतक्या वर्षाचं.
बरोबर.
मग आम्ही ऑडिशनला गेलो आणि अनायसे ती ऑडिशन खूप छान झाली. आमच्याकडनं चांगलं काहीतरी तिथे घडलं जे सरांना असं मोठे आणि गोस्वामी सरांना आवडलं आणि मग आमचा तिथून एक हास्यजत्रेचा प्रवास सुरू झाला.
हं.
आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की सत्तामंच जे हे सुंदर चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.